नमस्कार, सोनाली किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सोनाली किचन ह्या चॅनलमध्ये आपण जेवणाचे विविध प्रकार आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला त्या सर्वांना आवडते आहेत आणि तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पण ह्या प्रकारामध्ये फूड ब्लॉगिंग हा एक प्रकार येतो आणि त्या माध्यमातून आपण बाहेर जाऊन वेगवेगळे पदार्थ ट्राय करतो. त्यातलाच आमचा फूड ब्लॉगिंगचा हा एक पहिला प्रयत्न, पहिला व्हिडिओ. आज आम्ही सांगलीला कामानिमित्त गेलो होतो, तर तिथे गेल्यानंतर आम्ही आज तीन पदार्थ ट्राय केले. एक म्हणजे ज्यूस, वडापाव आणि इडली. तर हे तिन्ही पदार्थ किती रुपयाला कुठे मिळतात आणि त्यांचं चव कशी होती हे आपल्याबरोबर शेअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आम्ही सांगलीला गेल्यानंतर आमचे काम झाल्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे पहिल्या ठिकाणी, ते म्हणजे इडली खायला नाद ब्रह्मा इडली सेंटरला. महाराष्ट्रभर यांच्या फ्रँचायझ आहेत, खूप फेमस इडली सेंटर आहे. तिथं आत गेल्या गेल्या तुम्हाला दिसेल ते समोर अत्यंत सुरेख अशा प्रकारामध्ये त्यांनी त्यांचे मेनूचे बोर्ड लावले होते. स्वच्छताही खूप छान होती आणि अगदी कमी दरामध्ये इथं तुम्हाला इडली खायला मिळते. अगदी दहा रुपयापासून इडलीची सुरुवात आहे, ते वीस रुपयापासून पस्तीस तीस असे त्यांच्या किमती वेगवेगळ्या आहेत. आम्ही जी इडलीची प्लेट घेतली होती ती फक्त वीस रुपयाला होती आणि विशेष म्हणजे किमती जर कमी असल्या तरी त्यांच्या चवीमध्ये मात्र त्यांनी अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. अगदी सुरेख, अगदी सुंदर आणि एकदम छान अशी इडलीला चव होती आणि ही इडली आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्ली. त्यानंतर दुसरा आमचा स्पॉट होता तो म्हणजे होता वडा खाण्याचा आणि त्यासाठी तिथंच बाजूला असणाऱ्या बिग बॉम्बे वडापावला आम्ही गेलो. तुमचं नशीबच असेल तर तुम्हाला असं ते गिऱ्हाईक कमी असल्यावेळी तुम्हाला असं ठिकाण मिळेल, पण इतर वेळी तुम्ही कधीही कधी गेला तर तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी असते, कारण की त्यांचा वडापाव, त्यांचा समोसा ह्याची क्वालिटी खरोखरच जबरदस्त आहे. इथं देखील स्वच्छता खूप चांगल्या प्रमाणात बघायला मिळते आणि आत गेल्या गेल्या तिथं सुद्धा त्यांनी मेनूचा एक कार्ड मोठ्या प्रमा मोठ्या बोर्डवरती लावलेला आहे, वरती देखील किमती देखील त्यांनी लावलेल्या आहेत. आणि इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे इथं आपल्याला गरमागरम पदार्थ मिळतात, कधी करून ठेवलेले किंवा थंड झालेले पदार्थ मिळत नाहीत. तर गरमागरम पदार्थ पालक भजी, बटाटा भजी, वडापाव, समोसा इथं मिळतात. इथली चव जबरदस्त आहे. एकदा कधी सांगलीला आला तर हा नक्कीच भेट द्या. इथं सुद्धा वडापाव मी मागितला, त्यावेळी त्यांनी अत्यंत हायजीनमध्ये पहिला हाताला ग्लोव्ज घातले आणि त्यानंतर आमचा वडापाव त्यांनी सर्व केला. वडापाव देत असताना पावाला पाला चटणी लावली, त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याची भौतिक चटणी होती ती ती त्यांनी लावली. त्यानंतर त्यामध्ये वडापाव घातला आणि मस्तपैकी वरनं जे भज्यांचा चुरा असतो तिथला फेमस आहे, ते एकदम मस्त लागते वडापाव बरोबर, ते त्यांनी वरून टाकला, थोडीशी चटणी टाकली आणि परत वरून कांदा टाकला आणि मग झणझणीत मिरची आणि हा मिरची टाकलेला वडापाव आम्हाला त्यांनी सर्व केला. अत्यंत जबरदस्त असा वडापाव झाला होता. नक्कीच एकदा हा वडापाव तुम्ही ट्राय करू शकताय. आणि वडापाव खाऊन झाल्यानंतर, तिखट झाल्यानंतर आता आम्ही आमचा तिसरा आयटम होता तो म्हणजे ज्यूस प्यायचा आणि त्यासाठी शिवसागर हे जे ज्यूस सेंटर आहे ते देखील त्याच लाईनीमध्ये आहे. ह्या ज्यूस सेंटरचं एक वैशिष्ट्य म्हणजे ऑथेंटिक आणि प्युअर फक्त फळांचा ज्यूस मिळणारे हे ठिकाण आहे. कोणत्या प्रकारचा पल्प किंवा केमिकल इथं अजिबात वापरलं जात नाही. आम्ही कलिंगडाचा ज्यूस मागवला होता. तुमच्या समोर तुम्ही बघताय की कलिंगड त्यांनी पीसेस कट केले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि त्यावरती फक्त त्यांनी थोडीशी साखर टाकली आणि आहे तसा तो ज्यूस आपल्याला त्यांनी मिक्सरमध्ये बारीक करून दिलेला आहे. फक्त त्यामध्ये बर्फ देखील थंड होण्यासाठी, ज्यूस थंड राहण्यासाठी आपल्याला त्यांनी दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला त्यांनी ज्यूस तयार करत होते. ज्यूस तयार झाला आणि त्यांनी तो गाळून घेतलेला आहे. इथं देखील स्वच्छता अत्यंत चांगल्या प्रमाणात पाळली जाते. आणि तो ज्यूस तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा कलिंगडाचे छोटे छोटे पीसेस केले होते आणि ते आधी ग्लासमध्ये त्यांनी टाकलेले आहेत. ह्याचा फायदा असा होतो की ज्यूस पित असताना थोडंसं प्यावं ज्यूस लागतो आणि ते कलिंगडाचे छोटे छोटे पीस केले होते ते बी दाताखाली येतात, त्यामुळे ते आणखीन छान लागतं. आणि हे जे तिन्ही ठिकाण आहेत ते तुम्हाला कॉलेज कॉर्नरजवळ मिळतील. आणि हा ज्यूस कसा झाला होता तर जबरदस्त. तर असंच आमचं सोनाली's किचन हे चॅनल पाहत राहा, फॉलो करा, सबस्क्राईब करा अशा आणखीन फूड ब्लॉगच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.